पुण्याच्या वैभवशाली परंपरेचा साज असलेल्या गणेश विसर्जन मिरवणुकीची सांगता झाली.
ऑलरेडी रस्ते आपण लावलेले आहे की लोकांची सकाळी उठल्या त्यांना स्थिती अशी आहे आणि पूर्ण आपण सर्व आयोजनामध्ये एक चर्चा करून आपलीकडून अपेक्षा प्रशासनाकडून अपेक्षा होती.
जवळपास बत्तीस तास ही मिरवणूक चालली. गेल्या वर्षी अठ्ठावीस तास पंचेचाळीस मिनिटं मिरवणूक ही रंगली, मात्र यावेळेस कुठेतरी बत्तीस तास ही मिरवणूक झाल्याचं पाहायला मिळालं.
आपण आणि आम्ही आणि इतर सर्व विभागांनी मिळून दिलेली आपले सर्वांचे धन्यवाद.
काल सहा सप्टेंबरला अनंत चतुर्दशी सकाळी साडेनऊ वाजता मानाचा पहिला कसबा गणपती याचे पालकमंत्री अजित पवार, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, त्याचबरोबर मंत्री माधुरीताई मिसाळ, मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते पूजा करून हा गणपती विसर्जन म्हणून मार्गस्थ झाले.
आपले सर्व अधिकारी, कर्मचारी, सफाई कामगार आणि इतर सर्वांचे आमच्याकडून अभिनंदन. आणि परत एकदा पुणे शहर पोलीस दलाचे सर्व अधिकारी, कर्मचारी, पोलीस मित्र, सर्व गणेश मंडळाचे पदाधिकारी, गणेश भक्त सर्वांचे अभिनंदन, धन्यवाद.
त्याचबरोबर टिळक रोड असेल, केळकर रोड असेल, लक्ष्मी रस्ता असेल, कुमठेकर रस्ता असेल, या ह्याच्यातून सर्व गणपती जे आहेत मिरवणुकीसाठी मार्गस्थ झाले.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गणेश.
काल दिवसभर पाऊस नव्हता, मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी पावसाला सुरुवात झाली आणि दुसरा पूर्ण दिवस सायंकाळच्या पाच वाजेपर्यंत ही मिरवणूक सुरू राहिली. जवळपास बत्तीस तास ही मिरवणूक चालली.
सर्व मंडळांना मार्गस्थ होते.
या मिरवणुकीमध्ये अनेक ढोल पथकांचं आहे, विविध वादन पाहायला मिळालं, रथ विविध जे मोठमोठे रथ केले होते ते भव्य दिव्य, त्याचं देखील पुणेकरांना आकर्षण आणि कुतूहल वाटलं.
बंदोबस्त नमस्कार.
अशी मिरवणूक झाली. मात्र पुणे पोलिसांनी गणपती विसर्जन मिरवणूक ही वेळेत संपणार असं कुठेतरी सांगितलं होतं आणि गणपती बसण्यापूर्वीच ह्याच्यावर तर वाद सुरू झाला होता. मात्र आता गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी देखील मिरवणूक जास्त का लांबली, आता याच्यावरती चर्चा विनिमय होण्याची गरज आहे. कारण बत्तीस तास संपूर्ण पुण्यातले जे रस्ते आहेत हे बंद होते.
बंदोबस्त जे पण अलका टॉकीजवर होता एक थोडक्यात जो बंदोबस्त आहे तो फक्त हे टिळक रोडचे संपलेली मिरवणूक आहे, यांना पास करायला मदत करा.
फक्त मंडळ, त्यांचे कार्यकर्ते आणि पुणेकर हे गर्दीने सगळं पूर्णपणे पॅक झाले होते. अनेक शहरामध्ये मंडळांच्या प्रमुख मार्गांवरती किंवा ज्या ठिकाणी मिरवणूक जाते त्या ठिकाणी प्रचंड अस्वच्छता आहे.
फक्त जे अलका टॉकीजवर होते या टिळक रोडच्या संपलेल्या मिरवणुकीला पास करायला मदत करा.
ते देखील आता मोठं आव्हान पालिकडे पालिकेपुढे असणार की हे सर्व स्वच्छता करणे. शनिवार रविवार असल्यामुळे पुणेकरांनी भरपूर गर्दी केली होती, पावसाने देखील दिलासा दिला होता. मात्र आज दुसऱ्या दिवशी सकाळपासून पाऊस सुरू असल्याने कुठेतरी या मिरवणुकीचा ओस कमी होईल आणि कार्यकर्ते जातील आणि आवर्त घेतील, मात्र असं काहीही झालं नाही. बत्तीस तास ही मिरवणूक चालली, प्रशासनावर देखील ताण आला. त्याचबरोबर दगडूशेठ जे पुणेकरांचं जे आकर्षण होतं तो बरोबर नऊ वाजून तेवीस मिनिटांनी विसर्जन झाला. साडेचार वाजता दगडूशेठ उत्सव मंडपातून मार्गस्थ झाला त्यांच्या मंदिरातून विसर्जन मिरवणुकीकडे आणि तो सव्वा नऊच्या सुमारास तो पांचाळेश्वर घाटावरती येऊन नऊ तेवीसला त्याचं विसर्जन करण्यात आलं. त्याचबरोबर मानाचे जे गणपती आहेत यांनी विशेष म्हणजे मानाच्या गणपतींनी यावेळेस एक तास लवकर निघून दोन तास आधी जी मिरवणूक आहे त्याची संपवली. प्रत्येक मानाच्या गणपतीला सात ते आठ तासामध्ये जे सर्व गणपती आहेत ते विसर्जन झालेले आहेत. शेवटचा जो केसरीवाडा गणपती आहे हा सातच्या सुमारास, साडेसात सातच्या सुमारामध्ये विसर्जन झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळेस पुणे पोलिसांनी ए आय टेक्नॉलॉजीचा मोठ्या प्रमाणावरती वापर केला, जेणेकरून कोणतेही अनुचित प्रकार घडणार नाहीत याची देखील काळजी घेतली होती. मात्र ही मिरवणूक इतके दिवस रेंगाळली का? कारण पुणे पोलिसांनी मिरवणुकीआधीच म्हणजे गणपती बसण्याआधीच काही मंडळांना आश्वासन दिलं होते की आम्ही तुम्हाला वेळेत सोडू, मात्र तसं काही झालं नाही. प्रत्येक चौकामध्ये येऊन आरती करत होते, प्रत्येक चौकामध्ये पालिकेची देखील व्यवस्था कुठेतरी कमतरता जाणवली. स्वच्छतागृहाची, विशेषतः स्वच्छतागृह जे होते पुण्यातल्या ज्या प्रमुख मंडळांच्या किंवा विसर्जन मार्गावरचे, त्याची देखील कुठेतरी कमतरता जाणवली आणि या सर्व याच्यामध्ये मिरवणूक लांबली. आता हेच चर्चेचा विषय ठरतोय.